लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील सर्व एस टी आगारातून तसेच नाशिक जिल्ह्यातील इतर आगारातून त्र्यंबकेश्वर, सिन्नर आणि इगतपुरीसाठी सुटणाऱ्या बसेस यापूर्वी जुन्या बस स्थानकावर थांबत होत्या आणि तिथूनच मार्गस्थ होत होत्या. मात्र सिन्नर, त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरीसाठी जाण्यासाठी बसेस जुन्याऐवजी नवीन बस स्थानकावर म्हणजेच ठक्कर बाजार येथे आणाव्यात, अशा सूचना नाशिक राज्य परिवहन विभागीय नियंत्रकांनी दिलेल्या आहेत. राज्यातील सर्वच एस टी आगारातील बसेस सिन्नर, इगतपुरी तसंच त्र्यंबकेश्वरसाठी सोडल्या जात आहेत. या बसेस जुन्या बस स्थानकावर थांबा घेत आहेत. मात्र चार मार्चपासून सर्व आगारातील चालक आणि वाहकांनी आपली वाहने नवीन बस स्थानकावर आणाव्यात आणि तेथून सोडल्या जाव्यात. सर्व आगार प्रमुखांनी तशा आशयाच्या सूचना फलकावर लावाव्यात, असे आवाहन नाशिक एस टी विभागीय नियंत्रक अरुण सिया यांनी आगार प्रमुख आणि विभाग नियंत्रकांना लेखी निवेदनाद्वारे केलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.